नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आपण अक्षय तृतीयाला काय दान द्यावे हे आपण आज जाणून घेऊया. दहा तारखेला आहे शुक्रवार, या दिवशी आहे अक्षय तृतीया. तर या दिवशी आपण काय दान करावे ते थोडक्यात पाहूया. बघा, प्रत्येक सणावाराचे एक असे वेगळेच महत्त्व असते. या दिवशी केलेले उपाय, उपासना, जप, तप, दान, धर्म कधीच वाया जात नाही. योग्य वेळ आली की ते आपल्याला शंभर टक्के फळ मिळतंच. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीयाला काय दान करावं. बघा, अक्षय तृतीयाला आपण दही भात दान करावे, याने आपल्या घरातील बाधा निघून जाईल. पितरांना तर्पण केल्याने घरातून गरिबी आणि दारिद्र्यता निघून जाते. धान्याचे दान केल्याने अकाली मृत्यूपासून संरक्षण होते. विद्यार्थ्यांनी दूध, ताक, दही दान केल्याने विद्यार्जन करिअरमध्ये यश मिळते. अक्षय तृतीयाला वस्त्र म्हणजेच कपड्याचे गोरगरिबांना या दिवशी वस्त्रदान करावेत, याने तुमची आर्थिक परिस्थिती सुधारते. अक्षय तृतीयाला कुंकू दान केल्याने पतीला दीर्घायुष्य मिळते, तसेच समाजात मान, सन्मान, प्रतिष्ठा वाढते. गादी किंवा चटई दान केल्याने सुखाची प्राप्ती होते. अक्षय तृतीयाला चप्पल दान केल्याने पापमुक्ती होते. तसेच नारळाचे दान पितरांना मुक्ती देण्याकरता सहाय्यक ठरते, म्हणून अक्षय तृतीयाला नारळाचे दान अवश्य करावे. अक्षय तृतीयाला पान, सुपारी, जल विद्वानास दान केल्याने वैभव, ऐश्वर प्राप्त होते. या दिवशी फळे दान केल्याने विविध क्षेत्रात उच्च पदप्राप्ती, प्रमोशन होते. अक्षय तृतीयाच्या दिवशी मिठाई किंवा गोड पदार्थ गोरगरिबांना दान करावे, याने तुमच्या आर्थिक परिस्थिती सुधारण्यास मदत होते. अक्षय तृतीयाला गुरु दक्षिणा दिल्याने अतिउच्च ज्ञानाची प्राप्ती होते. अक्षय तृतीयाला मातीचे माठ किंवा रांजण गोरगरिबांना दान करावेत. या दिवपा दिवसापासूनच अनेक घरात माठातील थंड पाणी पिण्यास सुरुवात करतात, त्यामुळे माठातील पाणी प्यायल्याने आरोग्य उत्तम राहते. अक्षय तृतीयेच्या दिवशी पाणी म्हणजे जलदान करणे अत्यंत पुण्य देणारे असते. पुरा पुरातनात म्हटले आहे की अक्षय तृतीयेला जलदान केल्याने अक्षय पुण्याची प्राप्ती होते. अक्षय तृतीयेला तांदूळ, डाळ आणि पीठ, इतर खाद्यवस्तू, पदार्थ दान केल्याने माता अन्नपूर्णा प्रसन्न होते आणि घरात अन्नधान्याची कमतरता कधीच भासत नाही. या दिवशी गरीब व गरजूंना आंबे दान करावेत, याने अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. अक्षय तृतीयाला कोणाकडूनही कोणत्याही स्वरूपात कर्ज चुकूनसुद्धा घेऊ नका, कारण असे कर्ज देखील अक्षयच टिकून राहते. ते कर्ज लवकर फिटत नाही, म्हणून या दिवशी कर्ज घेऊच नये.
अक्षय तृतीयेला ही साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला आहे. ही जी स्थिती आहे ती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी तुळशी मातेची आपल्याला विशेष अशी सेवा करायची आहे. तुळशी मातेला एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी दूर होतात आणि वर्षभर आर्थिक भरभराटी होते आणि आपल्याला हाती घेतलेल्या कामात यश मिळते. चला तर मग काय वस्तू तुळशी मातेला अर्पण करायची आहे ते पाहूया. या दिवशी तुळशी मातेसमोर गाईच्या तुपाचा अखंड दिवा लावायचा आहे आणि एक तांब्याचा स्वच्छ तांब्या भरून घ्यायचा आहे. त्यात एक चमचा गाईचे कच्चे दूध घालायचे आणि त्यात चिमूटभर हळद घालायचे आहे आणि हे मिश्रण तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा अकरा वेळा किंवा एकवीस वेळा आपल्याला जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूचा आपल्याला कृपा आशीर्वाद मिळेल. आपले सर्व दुःख दूर जाऊन आपली आर्थिक भरभराटी होण्यास मदत होते. तर ही होती अक्षय तृतीयेला दान काय करावे या संदर्भात माहिती. केलेली सेवा श्री स्वामी चरणार्पणमस्तू. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.